आठ eighth Pay Commission, सरकारी कर्मचाऱ्यांचे नशीब उघडणार, आठव्या वेतन आयोगावर आली मोठी अपडेट. आठ eighth Pay Commission latest update. Lok Sabha निवडणुकीसाठी देशभरात मतदान होत असताना कोट्यवधी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांबाबत मोठी बातमी समोर आली आहे. आठव्या वेतन आयोगाशी संबंधित एक महत्त्वाची घडामोड घडली आहे, ज्याची सरकारी कर्मचारी आतुरतेने वाट पाहत आहेत. हायलाइट्स. कोट्यवधी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. आठवे वेतन आयोग स्थापन करण्यासाठी सरकारला प्रस्ताव मिळाला आहे. जूनमध्ये नवीन सरकार स्थापनेनंतर सरकार निर्णय घेणे अपेक्षित आहे. देशभरात लोकसभा निवडणुकीचा उत्साह शिगेला पोहोचला असून दोन टप्प्याचे मतदान झाले आहे आणि अजून पाच टप्पे शिल्लक आहेत. आता आगामी पाच टप्प्यांसाठी सत्ताधारी भाजप आणि विरोधी पक्ष जोरदार प्रयत्न करत असून सर्वच राजकीय पक्ष सरकारी वर्गाला आकर्षित करण्यासाठी अनेक प्रकारची आश्वासने देत आहेत. दुसरीकडे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणीही जोर धरू लागली आहे. याच पार्श्वभूमीवर केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांबाबत मोठी बातमी समोर आली आहे, जे मोठ्या आतुरतेने आठवा वेतन आयोग स्थापन करण्याच्या प्रतीक्षेत आहेत. इंडियन रेल्वे टेक्निकल सुपरव्हायझर्स असोसिएशनने आयोग स्थापन करण्यासाठी एक पत्र लिहिले आहे, ज्यामध्ये आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत प्रस्ताव देण्यात आला असून अनेक शिफारशीही करण्यात आल्या आहेत. असोसिएशनची ही शिफारस सरकारने मान्य केल्यास त्याचा थेट फायदा सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. आठव्या वेतन आयोगासाठी सरकारला प्रस्ताव. इर्टसाने आपल्या पत्रात अनेक प्रमुख मागण्या केल्या आहेत. पहिली म्हणजे नवीन केंद्रीय वेतन आयोग स्थापन करण्याची असून कर्मचाऱ्यांच्या विविध गटांच्या वेतनातील तफावत आणि असमानता सरकारने दूर करावी, अशीही संघटनेने मागणी केली आहे. याशिवाय वेतन आणि भत्ते, कामाची परिस्थिती, पदोन्नतीचे मार्ग आणि पदांच्या वितरणाशी संबंधित सर्व विद्यमान विसंगती दूर करण्यासाठी संघटनेने वेतन आयोगाची स्थापना करण्याचेही पत्रात नमूद करण्यात आले आहे. या प्रक्रियेदरम्यान सर्व भागधारकांना सहभागी करून घेण्याच्या आणि त्यांची मते जाणून घेण्याच्या महत्त्वावरही या पत्रात भर देण्यात आला आहे. आगामी जून महिन्यात लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होणार असून नवीन सरकार शपथ घेतल्यानंतर लवकरच याबाबत मोठा निर्णय घेऊ शकेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पण यापूर्वी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेवर उपस्थित करण्यात आलेल्या प्रश्नावर सरकारने काही दिवसांपूर्वी हा प्रस्ताव पुढे येणार नसल्याचे सांगितले होते. सातवा वेतन आयोग कधी स्थापन झाला? नवीन वेतन आयोग स्थापन होऊन अंमलबजावणी झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांना थेट लाभ होतो आणि पगारात भरघोस वाढ होते. फेब्रुवारी दोन हजार चौदा मध्ये सातव्या वेतन आयोगाची स्थापन झाली होती. त्यानंतर लाखो कर्मचाऱ्यांच्या वेतनश्रेणीत बंपर वाढ झाली, जी एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू झाली आणि कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा झाला. अशा स्थितीत आता आठवा वेतन आयोग स्थापन झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ निश्चित आहे. Thanks for watching this video. Don't forget to subscribe the Indian People channel and don't forget to press the bell icon for latest updates.